राडा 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 राडा, पीजेचा युट्यूबला तुफान राडा. नमस्कार माझ्या प्रिय लर्निंग मित्रांनो, पाहू शकता सोहम आहे आज गाडी चालवायला माझ्याकडे. धनकवडीचा वाघ म्हणजे सोहम राहतो धनकवडीत. सोहमने व्हिडिओ पाहिले, ट्रेनिंग फार आवडलं, सोहमने धायरीमध्ये येऊन ट्रेनिंग जॉईन केलं. खास करून सोहमचे मोठे बंधू लखन दादा, तुमचा आभार, तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले, तुम्हाला माझं ट्रेनिंग आवडलं आणि तुम्ही सोहमला माझ्याकडे गाडी शिकवायला पाठवलं. तर आज वडगावात ट्रेनिंग चालू आहे. वडगावातील छोट्या छोट्या लेनमध्ये गाडी कशी चालवायची. सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. शंकर भोले आपल्या सर्वांवर कृपादृष्टी असू द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या महादेवा, सर्व सुरक्षित सेफ राहू द्या, हीच आज भोलेनाथच्या चरणी सुद्धा मी प्रार्थना करेन मंदिरात जाऊन. आणि मी सुद्धा आज खूप खुश आहे तुम्हा सर्वांच्या प्रेम सपोर्ट जे मला युट्यूबला मिळाले, त्यामुळे आज माझा युट्यूबचा सुद्धा पहिला पेमेंट आलेला आहे. Thank you so much मित्रांनो. तर पाहू अशा प्रकारे आपण ट्रेनिंग चालू केलेलं आहे वडगावातील छोट्या छोट्या लेनमध्ये. पाहू शकता सोहम धनकवडीचा ढाण्या वाघ. दे रेस हळूहळू. अशा छोट्या छोट्या गावच्या लेनमध्ये ड्रायव्हिंग करत असेल तर तुला जास्त स्पीड ठेवायचा नाहीये. खास करून हे बघ, अशा क्राऊड टायमिंगमध्ये जो सकाळचा असतो, ऑफिसला जाणारी मंडळी, भाजी मंडई भरली असते. आज तर महाशिवरात्री आहे, रोडला गर्दी खूप आहे. बच्चे कंपनी लक्षात ठेव, सेकंड थर्ड सेकंड थर्ड हाच गिअर तुला इथे वापरायचा आहे आणि ड्रायव्हिंग करायचं आहे. रेस द्या हळूहळू. हॉर्नचा सुद्धा वापर तुला करायचा आहे सोहम. काही आजी माजी मंत्री रस्त्यात चालत असतात, पाहू शकतोस.
मधोमध.
येस, तुला कुठं थांबायचं आहे ते सुद्धा बघ. लखनदादाची भेट झाली आज तुझ्या मोठ्या बंधूची तर खूपच भारी होईल. पण लखनदादा माहीत नाही भेटतील का नाही, बिझी मॅन आहेत ते पण. चलते रेस हळूहळू हळू बाबा, व्हेरी गुड. हळू. अशा जर हे बघ सर्व्हिस लेन एक्झिट आहे की नाही, अशा भागात थोडं अलर्ट राहायचं. अचानक गाड्या बाहेर येतात, कारण आपण गावच्या लेनला आहे. पोरं सायकल खेळत येतात अचानक, काही टू व्हीलर बाहेर पडतात, सकाळी घाईत असतात मंडळी. थोडं अलर्ट राहा. सांगायचं उत्तर एकाच वेळेत आहे, इथं बसून पुढील 50 ते 100 मीटर अंतरावर नजर ठेवायची. प्रत्येक येणाऱ्या अडचणींवर लक्ष द्यायचं. कोण कधी आडवं येईल सांगू शकत नाही. मी एवढं जीव तोडून माझ्या प्रत्येक लर्निंग स्टुडंटला मी गाईड करतो, त्यामुळे माझे स्टुडंट सक्सेस आहेत, छान गाडी चालवत आहेत. कारण मी ठरवले की खूप छान अशी गाडी शिकवायची. बऱ्याच जणांची तक्रार आहे की गाडी नीट शिकवली जात नाही आमच्या जिल्ह्यात, आमच्या शहरात, आमच्या भागात, म्हणून बरेच लांबून माझ्याकडे गाडी शिकायला येतात. अगदी साताऱ्यावरून येतात, कोल्हापूरवरून येतात, वाकड, हिंजेवाडी, विमाननगर, टिंगळेनगर, उंडरी, हडपसर या भागात, धनकवडी सुद्धा. हा वाघ तर पाहताय, धनकवडीचा वाघ आहे हा. हळू घे सोहम, चल ते रेस. आता इथून थोडंसं रोड रिकामा लागला की रेसवर काम करायचं. आणि तुला जिथं थांबायचं ना मला अगोदर सांगा, 50-100 मीटर, म्हणजे तिथं मला गाईड कराय बरं तुला.
आता पुढे आपल्याला लेफ्टला वळायचं आहे. लेफ्टला जायचं ना?
हा.
आपण तर सेकंडला आहोत. लेफ्ट इंडिकेटर लावायचं नाही.
फर्स्ट घ्यायचा.
फर्स्ट पण घेतो, पण मला सांग, इथं चौकात ट्रॅफिक आहे का?
नाही.
नाही. मग आपण इथं सेकंडमध्ये जाऊ शकतो.
रिकामच आहे आपल्याला, आपण आरामात जाऊ शकतो.
पाय ब्रेकवर ठेव अलगद. येस, कोण आहे का चौकात? नाही. गाडी वळाली का?
स्वतःच
वळाली. स्टेरिंग सरळ झालं का?
झाले.
झालं. आता रेस करायचं भावा. उत्तर एकाच ओळीत आहे, वळण, चौक, ब्रेकर, गर्दी.
त्या झाडाखाली थांबायचं आपल्याला.
ओके, कुठं?
त्या झाडाखाली.
झाडाखाली. मग आपण गाडी लेफ्टला थांबवणार. लेफ्ट इंडिकेटर लाव, लेफ्ट मिरर चेक कर.
ओके.
सरक मायनस मायनस हळू. आता ही पांढरी पट्टी दिसते, ह्या पट्टीच्या दोन टायर आतमध्ये घ्यायचं.
हा.
क्लच घे दाबून, घे राईटला.
हा. हम्म.
Very good boy. Brake घे हळूहळू हळू. स्टॉप. आता आरशात बघ, तुझ्या गाडीचं बॅक साईड जी आहे ती रोडला आहे. थांब, हँडब्रेक ओढू नकोस, म्हणजे गाडी पार्क नाही, तिरकी लागलेली आहे गाडी.
हम्म. हम्म. नाही झाली. हा.
ओके, राईटला वळव स्टेअरिंग, बस. सोड क्लच हळू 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 हळू. डावा पाय उचल क्लच.
हम्म.
आता बघ बरं, आरशात गाडी सरळ वाटते का?
वाटतंय.
येस, असं गाडी पार्किंग करायची, नाहीतर बॅक साईड कोणीतरी उडवून जाईल.
हम्म.
ओके, चल आता गाडी बंद कर. बंद केलास? हँडब्रेक ओढ.
हो.
ओढलास? हजार्ड लाईट लाव ही. येस, आता दरवाजा आरशात बघून उघड आणि जाऊन दादाला भेटून ये. बघून बघून आरशात. अशा प्रकारे सोहम 1-2 मिनिटाचा ब्रेक घेतलेला आहे त्यांनी. मी ही रोडच्या कडेला पार्किंग केलेली आहे 1 मिनिटासाठी, फक्त 1 मिनिटासाठी. रॉंग पार्किंग करू नका. अगदी एखादा मिनिटात गाडी हलवा जर तुमचं काम असेल.
फोन द्या ना माझा.
सोहम लवकर ये बरं का, कारण नो पार्किंग आहे.
आलो.
ट्रॅफिक झालं तर मला पुढे घ्यावं लागेल. थोडंसं ट्रॅफिक होतंय मित्रांनो, म्हणून थोडं गाडी मी ह्या साईडला बसून थोडंसं पुढे घेतोय. हे पाहू शकता, स्कूलची गाडी आहे. तेवढ्यात सोहम पण आला. काय झालं सोहम,
आहे ना, गाडी पुढे लावून आपण पुढे जागा पण आहे आणि तू 2 मिनिटं निघाला अगोदर. हा, काय निघालाय तू?
वेळ लागेल का? उशीर होईल सोहम, कारण मला पुढे बॅच आहे.
हा.
दादाला फोन कर, लवकर यायला सांग.
आपण तिथं पुढे जागा आहे बघा आपल्याला.
कुठे जायचं, सरळ का का लेफ्ट?
इथं थांबव ना आपण इथं लेफ्टला.
लेफ्टला घे ना मग गाडी दाबून. वळण आहे थोडंसं लेफ्टला, पुढे बघ, पुढे चल.
ओके. रिक्षाच्या मागे लावली तरी पण काही विषय होणार नाही.
मग थोडं गाडी दाबून घे, कर सरळ.
लेफ्ट लावतो. हा.
येस, दाबून घे आता इथं.
जाऊ द्या पुढं आपण. ओके.
तर अशा प्रकारे मित्रांनो, लखन दादाला भेटायचं आहे. सोहमचे मोठे बंधू, जे माझे फॉलोअर आहेत, माझे व्हिडिओ आवर्जून पाहतात. मी एक्सायटेड आहे जरा लखन दादाला भेटायला. तर मित्रांनो, सोहमचे मोठे बंधू लखन दादासोबत एक भेट झाली, मस्त चहा झाला.
जायचं.
आता निघालोय मी ट्रेनिंगला. चल सोहम, राईट इंडिकेट लाव गाडी पार्किंगमधून काढताना. राईट मिरर चेक कर, कर सरळ स्टेअरिंग.
येस. हम्म.
ये लेफ्टला भावा.
हम्म.
चल दे रेस दे हळूहळू हळू. वडघावत ट्रेनिंग चालू आहे गावच्या रस्त्याला. गावचे रस्ते थोडे कंजेस्टेड असतात.
हम्म.
सेकंड घे क्लच दाबून. तरी आपल्याकडे रोड चांगले आहेत म्हणा, पण खेड्यापाड्यात कुठे गेलात तुम्ही फिरायला तर खूप कंजेस्टेड लेन असतात, रोड खराब असतात.
हम्म.
अशा भागात तुम्हाला खूप काळजी घ्यायची आहे. जास्त गिअरचा वापर करायचा नाही, जास्त स्पीड ठेवायचं नाही आहे.
हम्म.
Second third, second third, control gear. थोडा ॲव्हरेज लॉस होईल, होऊ द्या, पण गाडीची सेफ्टी महत्त्वाची आहे. सोहम, रेस कंटिन्यू दे.
दे रेस, थोडा रोड रिकामा आहे. चल, क्लच दाबून थर्ड गिअर सोहम, न्यूट्रल सरळ. Very good boy. अशा प्रकारे थर्ड गिअर सुद्धा पडलेला आहे सोहमचा. धनकवडीचा वाघ पाहू शकता. घे थोडंसं राईट. दे रेस सोहम. व्हायब्रेशन करते गाडी, जाणवते का तुझ्या बॉडीला?
येस.
गाडी म्हणते की सोहम, मला थर्ड गिअर पचत नाहीये, मेरे को हजम नहीं हो रहा है.
सेकंड
Very good boy, second लेना पड़ेगा, बरोबर ना? क्योंकि थर्ड गियर का स्पीड लिमिट 30 के ऊपर है, हम तो चला रहे हैं 20 तक, तो 20 वो हजम नहीं हो रहा है.
कारण आपण सध्या असा ठिकाण आहे तिथं की स्पीड जास्त ठेवू शकत नाही आपण.
येस, तर मित्रांनो, बरोबर. तर मित्रांनो, स्पीड वाढवा, गिअर वाढवा, स्पीड कमी करा, गिअर कमी करा. कमी स्पीडमध्ये जास्त गिअर टाकू नका, गाडी व्हायब्रेशन देईल, गाडी बंद पडण्याचे चान्सेस आहेत. रेस दे सोहम, चल. लेफ्ट इंडिकेटर लाव. काका आहेत बघ समोर ते काका, तू संगम होणार आहे दोघांचा. थांब, काकाने हात केलाय, सिनियर सिटीजन. पहिला गिअर घे, सोड क्लच. चढावर गाडी थांबली सोहम. ब्रेक दाबून धर.
हा.
अर्धा क्लच उचल व्हायब्रेट लेवल पर्यंत. बस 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 बस, सोड ब्रेक.
हा.
Very good boy. जमली की चढाचं ट्रेनिंग? आलं लक्षात? आता आपण मेन रोडला लागतोय सर्व्हिस मधनं. लेफ्ट न आलं तर लेफ्ट न लागायचं सोहम, डायरेक्ट मधात नाही जायचं.
नाही जायचं.
इकडून तिकडून, तिकडून इकडं, मीच राजा मीच प्रजा म्हणल्यासारखं झिगझॅग नाही करायचं हा?
नाही, येस.
लक्षात ठेव. व्हेरी गुड आहे. बघ, लेफ्टची सर्व्हिस लेन पकडली आपण.
हा.
चल, ड्रायव्हिंग कर लेफ्टनच. घे सेकंड. कम्फर्ट झोन मध्ये आलो. व्हेरी गुड बॉय. चलते रहे आपके हिसाब से, हवा के साथ साथ, घटा के संग संग. दे रेस. आता आपण सेकंडला आहोत. समोर सिग्नल आहे, 20+ स्पीड आहे. ओके, मी काय सांगितले आठव. 20+ स्पीड असेल तर सोहम, क्लच ब्रेक दाबायचा का ब्रेक क्लच दाबायचा?
फक्त ब्रेक दाबून नंतर क्लच दाबायचा.
नंतर क्लच दाबायचा. Very good boy. Direct clutch दाबला की गाडी फ्री होईल, जोरात पळेल.
फ्री होईल. हा, आता आपल्याला हे झालेलं आहे, सिग्नल सुटलाय, काही दाबायची गरज नाही.
चल, काही गरज नाही, टाइम मॅच झाला तेवढ्यात. दे रेस बाळा, चल. टँकर आहे समोर, त्याच्या आसपास राहू नको. एन्काउंटर स्पेशलिस्ट आहेत ते.
हत्ती ते.
हत्ती तेच म्हणलं.
आपण मुंगी त्यांच्यासमोर.
चल, दे रेस हळूहळू हळू. Very good. आता आपल्याला पुढं थांबायचंय, बरोबर? येस. आता लेफ्ट इंडिकेटर लाव. लावलायस?
येस.
लेफ्टचा मिरर बघ, कोण आजी माजी मंत्री, सन्माननीय मंत्रिमंडळ आहे का बघ.
खूप आहेत.
येस, आहे ना?
आता काय माहित आहे.
एखादा जुना विषय वगैरे दिसते का बघ तुझा काय कॉलेजमधला. चल, दे रेस हळूहळू. दिला का? <laughs> लेफ्ट इंडिकेटर लाव.
फर्स्ट घेतो डायरेक्ट.
थांब की, अजून लांब आहे की पॉईंट. दे रेस.
व्हायब्रेशन खूप झालं ना ते.
हो, दे रेस, दे रेस, दे रेस, दे. कारण आपल्याला पार्किंगला जागा नाही, तर सेलेरिओच्या पुढे दाबावं लागेल.
हा.
पार्किंगही बघायचं आपल्याला सेफ्टीसाठी. हा, आता घे पहिला गिअर क्लच दाबून.
हा.
तर अशा प्रकारे मित्रांनो, एक शॉर्टच व्हिडिओ बनवला, थोडा हसी मजाक रमत गमत करत. ट्रेनिंग विषयी कसा वाटला नक्की सांगा. ट्रेनिंग थांबवतोय. पीजेचा राडा एन्जॉय करा. माझी इन्स्टा आयडी पहा, 750 व्हिडिओ आहेत, सेम आयडी आहे, सेम प्रोफाईल. आणि यूट्यूब सुद्धा सबस्क्राईब करा. फायनली सोम, कसं वाटलं? छान वाटलं?
एक नंबर.
मस्त वाटलं ना?
मस्त.
येस. आज लखन दादाची बी भेट झाली. Thank you Lakhan दादा, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून सोमला माझ्याकडे पाठवलं. तर मित्रांनो, व्हिडिओ एंड करतोय. Thank you so much. राडा राडा राडा. सेफ राहा, सुरक्षित ड्रायव्हिंग करा.